नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात शिरूर दर्शन न्यूज 14. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांचे शिरूर ताजबंद येथे जंगी स्वागत. अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जनसामान्य यात्रा राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थ व नियोजन मंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली शिरूर ताजबंद येथे दाखल होताच फटाक्याची आतिषबाजी व ढोलताशाच्या गजरात किरणच्या साहाय्याने पुष्पहार अर्पण करून समस्त शिरूर ताजबंद ग्रामस्थांच्या वतीने जंगी स्वागत करण्यात आले. अहमदपूर तालुक्यातील जनसामान्य यात्रेचा शिरूर ताजबंद येथील जाजवले ग्रामदेवस्थान असलेल्या महादेव मंदिरात राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते महेशाची मनोभावे पूजा व आरती करून प्रारंभ करण्यात आला. यावेळी अजितदादांचा महादेव मंदिर देवस्थान कमिटीच्या वतीने महेशाची प्रतिमा भेट देऊन सत्कार करण्यात आला. तर उपस्थित महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना 1,500 रुपये प्रतिमहा पगार देऊन बहिणींचा आर्थिक स्तर उंचावल्याची भावना व्यक्त करत उपस्थित बहिणींनी दादांना भरभरून राख्या बांधल्या. यावेळी प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे, क्रीडा व युवक कल्याण मंत्री नामदार संजयजी बनसोडे, माजी मंत्री बाळासाहेबजी जाधव, महिला प्रदेश अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, आमदार विक्रम काळे, युवक प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण, अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार बाबासाहेबजी पाटील यांच्यासह आदी मान्यवर, विविध सेलचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिरूर दर्शन न्यूज 14साठी धर्मपाल सरवदे, अहमदपूर, लातूर.